श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आपण महिलांनी रोज आपण घरातली सर्व साफसफाई करतो. घरातली साफसफाई, धुणं, भांडी जे काही असेल ते सगळी कामं आपण दररोज करतो आणि त्याचप्रमाणे आपण दार स्वच्छ ठेवणे किंवा उंबरठा स्वच्छ करणे हे काम देखील आपण स्त्रियाच करतो. तर ज्या घरातली महिला आत्ता मी सांगते त्याप्रमाणे रोज उंबरठा पूजन करून एक मंत्र म्हणेल, त्या स्त्रीच्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमी पडणार नाही. आता अन्नधान्याचा अर्थ खूप सारं धन, ढिगभर धन, करोडो रुपये असं नाही, मात्र सुखी कुटुंब ज्याला आपण म्हणतो की जे खाऊन पिऊन सुखी, ज्याच्या डोक्यावर काही कर्ज नाही किंवा व्यवस्थित सगळं चालू आहे, अशा प्रकारचं तरी तुम्हाला सुख समाधान नक्कीच मिळेल अशी याच्यामध्ये ताकद आहे, या मंत्रामध्ये ताकद आहे. तर सकाळी उठलात, सगळ्यात पहिल्यांदा आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर घराची साफसफाई करायची आहे. किंवा तुम्हाला जर अशी सवय असेल की आधी साफसफाई करायची आणि मग आंघोळ करायची तरी चालेल, मात्र उंबऱ्याची पूजा ही आंघोळ झाल्याशिवाय करू नका किंवा उंबरा आंघोळ झाल्याशिवाय पुसू नका. सगळ्यात आधी साफसफाई करा, मग आंघोळ करा. त्यानंतर एका तांब्यामध्ये पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये तुमच्याकडे असेल तर थोडंसं गोमूत्र रोजच्या रोज घ्या, रोज थोडंसं गोमूत्र आणि एक चिमूटभर हळद घ्या आणि दररोज ह्याने उंबरा धुवा. रोजच आपल्याला हळदीचं लेपन शक्य आहे का? तर नाहीये. म्हणूनच रोज चिमूटभर हळद आणि गोमूत्र घालून जर उंबरा तुम्ही धुतलात तर नकारात्मकता तिथेच थांबते आणि तुमच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स दूर व्हायला सुरुवात होते. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, उंबरा अशा प्रकारे स्वच्छ धुतल्यावर स्वच्छ कपड्याने पुसायचा आहे. ज्याने फरशी पुसतो तोच कपडा घ्यायचा नाही, तर चांगला कपडा घ्यायचा आणि तुम्हाला त्याने उंबरा पुसायचा आहे. त्यानंतर उंबऱ्यावर स्वस्तिक, गोपद्म, लक्ष्मीची पावले अशी रांगोळी काढून त्याच्यावर हळद कुंकू घालायचं आहे. त्यानंतर दिवा किंवा उदबत्तीने ओवाळायचा आहे. दोन्हीकडे दोन फुले ठेवायची आहेत आणि एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र याप्रमाणे आहे, तो तुम्ही आता मी हळूवार किंवा 2-3 वेळा सांगते, लिहून घ्या. सर्वावस्थां गतो पिवा य स्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतरः शुचिः. एवढाच मंत्र आहे. पुन्हा एकदा सांगते, एक ओळ राहून गेली होती सांगता सांगता. अपवित्रः पवित्रो वा, अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतो पिवा य स्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्यांतर शुचिः.
अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा य स्मरेत पुंडरीकाक्षम स बाह्यांतरम शुचिः. लक्षात आला असेल मंत्र, तुम्ही एकदम पॉज करत करत लिहून घ्या. हा मंत्र तुम्हाला उमऱ्यापाशी दररोज हात जोडून म्हणायचा आहे आणि मग घरामध्ये यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरातली देवपूजा जे काही तुम्ही करत असाल ते करायचं आहे. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हळदीचं लेपन उमऱ्याला केलात तर तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग होऊन तुमची आर्थिक उन्नती व्हायला सुरुवात होईल. हळदीचं लेपन बरेच जण मला विचारतात की मार्बलचा उमरा आहे ताई, कसं करू? आता माझ्याही फ्लॅटला आत्ता मार्बलचाच उमरा आहे. स्वतःचं आपलं घर असेल तर आपण लाकडी उमरा वगैरे बनवू शकतो. मात्र आता माझंही आत्ता हे रेंटचं घर आहे, मार्बलचा उमरा आहे, तरीही आपण हळद लेपन करू शकतो. हळद लेपन करण्याला महत्त्व आहे. उमरा सागवानी असावा, लाकडी असावा हे नक्की आहे. पण काही गोष्टी आपल्याला बदलता येत नसतील तर काही न करण्यापेक्षा आहे अशा उमऱ्याची हळद लेपन तुम्ही करा. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र आणि पाणी घाला. पूर्ण उमरा म्हणजे एकदाच असा तो लेपन म्हणजे थेंब नाही द्यायचा, एकदाच असा सारवायचा, पुन्हा पुन्हा असा घासायचा नाही, एकदाच असा सारवायचा आणि त्याच्यावर हळदी कुंकू किंवा लक्ष्मीची पावले अशी काढायची. प्रत्येक गुरुवारी अशी पूजा करायची. एक तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आणि दरवाजावर उदबत्ती ओवाळायची. दरवाजा देखील गुरुवार शनिवार स्वच्छ पुसायचा, गोमूत्र आणि पाण्यानं, थोड्याशा हळदीनं, आणि ओम स्वस्तिक कमळ अशी चिन्ह तुम्हाला दरवाजावर शुभ लाभ असं वारंवार तुम्हाला लिहायचं आहे. पहिलं पुसायचं, दुसरं काढायचं, असं कायम जर करत राहाल तर तुमच्या घरात अन्नधान्याची कमतरता कधीच भासणार नाही. आणि घरातल्या स्त्रीने नेहमी प्रसन्न राहावे, हसतमुख राहावे. कधीही घरातल्या स्त्रीचा घरातल्या पुरुषाने अपमान करू नये, अपमानास्पद तिला बोलू नये किंवा तिला किंमत द्यावी, तिच्या कष्टाची चीज करावी. म्हणजे घरातली लक्ष्मी, घरातली मुलगी किंवा पत्नी हिला तुम्ही जितके चांगले ठेवाल तितके तुमच्या घरामध्ये उन्नतीचे मार्ग उघडे होतील, हे लक्षात ठेवा. ज्या घरातली स्त्री हसते ते घर कायम गोकुळासारखे आणि स्वर्गासारखे असते, हे लक्षात ठेवा. म्हणून जे कोणी दादा लोक माझे व्हिडिओ बघत आहेत त्यांना विनंती करते की तुमच्या पत्नीला समजावून घ्या, तिला प्रेम द्या, तिच्या काय गोष्टी आहेत, तिच्या काय अडचणी आहेत ते समजावून घ्या. तिच्या हातात पैसे देत चला, काही ना काहीतरी तिला देत चला, मधून तिला गजरा गिफ्ट करत चला. शुक्रवारी माता लक्ष्मीला जसा आपण गजरा अर्पण करतो तसा एखादा गजरा तुम्ही बायकोला आणून देत चला. बायको तेवढ्यावर सुद्धा खुश होईल आणि तुमच्या घरात माता लक्ष्मी वारंवार प्रसन्न राहील आणि कायम टिकून राहील. आणि घरातल्या स्त्रीचे सुद्धा हेच कर्तव्य आहे की तिने संपूर्ण घराकडे लक्ष द्यावे आणि कुटुंबानं किती खुश राहील हे बघणे हे दोघांचेही कर्तव्य आहे. गाडीची चाकं जी असतात ती दोन चाकावर गाडी चालते, त्यातलं एक जरी निसटलं तरी घर सुनं होतं.
ज्या घरामध्ये स्त्री नसते त्या घराला घरपणच नसते, भले ती आई असो बायको असो, पण घरामध्ये स्त्रीचं महत्त्व हे त्यालाच कळतं ज्या घरात स्त्री नसते. आणि स्त्री असल्यावर तिची किंमत करणं हे तुमच्या हातात आहे. सर्वस्वी स्त्रियांची किंमत करणं हे पुरुषांच्या हातात आहे. तर ज्या घरातली स्त्री उंबरठ्याचे पूजन अशा प्रकारे करेल त्या घरात कधीच कमी पडणार नाही. आणि मंत्र तुम्हाला कळला असेल, पुन्हा एकदा सांगते, अपवित्रः पवित्रो वा, अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्यां गतो गतो पिवा गतो पिवा य स्मरेत यः स्मरेत पुंडरीकाक्षम सह बाह्याभ्यंतरः शुचिः असा मंत्र आहे. समजून घ्या आणि जसा जमेल तसा म्हणा, एका कागदावर लिहून घ्या आणि म्हणत चला. यामुळे तुमचं आयुष्य चांगले सुधारेल. रात्रीचा 9चा व्हिडिओ बघायला विसरू नका, ज्यात मी आपल्या धार्मिक वस्तूंचे प्रोडक्ट्स दाखवणार आहे. दररोज रात्री 9ला व्हिडिओ तुम्हाला तो बघायला मिळेल, त्याच्यावर तुम्ही बघत चला. कारण या व्हिडिओमध्ये ते मिक्स केलं की काही काही लोक नाराज होतात की ताई आम्हाला तुमचे उपाय आवडतात, म्हणून मी आजपासून अशी सुरुवात केलेली आहे. जसा रिस्पॉन्स मिळेल त्याप्रमाणे मी कंटिन्यू करेन, नाहीतर मग व्हिडिओमध्येच वस्तू दाखवत चलेन. 8 दिवस मी हा प्रयत्न करणार आहे की 9ला सेपरेट व्हिडिओ करायचा. आता रात्री 9ला एक व्हिडिओ येईल, तो बघायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.